तर बातमी Washim आहे. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis Washim जिल्हा दौऱ्यावर आहेत. तर Washim नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाचे भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार अनिल केंदळे तसंच इतर भाजप उमेदवारांच्या प्रचारासाठी ही सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेला मोठ्या संख्येनं भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक हे उपस्थित राहणार आहेत. या संदर्भातला सविस्तर आढावा घेऊन भाजपचे जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम चितलांगे यांच्याशी संवाद साधलाय आमचे Washim चे प्रतिनिधी साजन धाबे यांनी.
राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज Washim जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. या ठिकाणी जर आपण बघितलं तर भाजपाच्या नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार अनिल केंदळे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता, मी सध्या याच ठिकाणी उभा आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्टेजची उभारणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर संपूर्ण चार ते पाच हजार नागरिकांची बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम चितलांगे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ घेण्यात घेणार आहोत. तर काय सांगाल, आज कशी व्यवस्था करण्यात आलेली आहे,
विकास पुरुष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी Fadnavis साहेब हे आज Washim जिल्ह्यातील एक नगरपंचायत जी आम्ही शिवसेनेसोबत लढत आहोत आणि चार नगरपरिषदा ज्या आम्ही स्वतंत्र भारतीय जनता पार्टी म्हणून लढत आहोत, त्या सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ आज साहेब लोकांशी हितगुज करण्यासाठी Washim शहरामध्ये येत आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक नवचैतन्याचं वातावरण आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये व जनतेमध्ये निर्माण झालेलं आहे.
नेमकी का कशी व्यवस्था करण्यात आलेली आहे या ठिकाणी?
आज या ठिकाणी संपूर्ण Washim जिल्ह्यातून दहा ते बारा हजार नागरिक आदरणीय Devendra Fadnavis साहेबांना चे विचार ऐकण्यासाठी येणार आहेत. त्यामुळे सर्व व्यवस्था झाली असून आदरणीय देवेंद्रजी Fadnavis साहेब साडेबाराला या ठिकाणी येत आहेत आणि सर्व जनतेशी विकासात्मक हितगुज करणार आहेत.
नक्कीच हे होते आपल्यासोबत भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम चितलांगे यांनी सांगितलेलं आहे. या ठिकाणी जवळपास दहा ते बारा हजार नागरिकांची या ठिकाणी बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच या ठिकाणी आता Devendra Fadnavis येणार आहेत आणि सभेतून सभेतून जनतेला ते नेमकं काय संबोधित करणार आणि जनता त्यांना कशी प्रतिसाद देणार हे पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. Sajan Dhabe, N D T V Marathi, Washim.